यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः. जेव्हा जेव्हा आपल्या धर्माला ग्लानी येते, तेव्हा तेव्हा भगवान मी अवतार घेतो. त्याचप्रमाणे आपल्या येथील
अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दाभाडीत श्रीरामाची अश्वारूढ रथातून भव्य मिरवणूक. अयोध्येत भगवान पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राच्या पावनभूमी अयोध्येतील मंदिर मूर्ती व प्राणप्रतिष्ठा उत्सव सोहळा दिनांक 22 जानेवारीला संपन्न झाला असून या शुभमुहूर्ताच्या मंगलसमयी दाभाडी येथे भव्यदिव्य अशी प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची अश्वारूढ रथातून गावभरातून मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे या दिवशीच्या पूर्वसंध्येला गावातील जागृत हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर व परिसर सर्व गावकऱ्यांनी स्वच्छ केला. तसेच प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी महिलांनी सकाळीच उठून घरासमोर सडा रांगोळी करून रामलल्लाची गावातून मिरवणूक काढण्यात येणार असल्यामुळे गल्ल्याचे सुशोभीकरण करण्यात आले होते. मिरवणुकीत पुरुषांसहित तरुण वर्ग व महिलांनीही मोठा सहभाग घेतला होता. यावेळी ही मिरवणूक म्हणजे ना भूतो न भविष्यती अशी होती. प्रभू श्रीरामचंद्राच्या मिरवणुकीने गाव अगदी राममय झाले होते. मिरवणुकीची सुरुवात बसस्थानक परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात करण्यात आली होती. तर संपूर्ण गावातून मिरवणूक झाल्यानंतर जागृत हनुमान मंदिराच्या परिसरात थांबवण्यात आली आणि तिथे महाआरती घेण्यात आली व तदनंतर लाडू व शिरा प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. प्रसादाचं नियोजन जिल्हा परिषद सदस्य तोडावत व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन जयवाळ यांनी केले होते. यावेळी मनोज भैया तोडावत, बबनराव महाराज, केदारनाथ टेकाळे, मुकुंद जयवाळ, भगवान गाडे, योगेश जयवाळ सहित गावातील व पंचक्रोशीतील भाविक यावेळी उपस्थित होते. MARATHWADA NEWS 11 साठी प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर.
राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत.